पातळ पोह्यांचा चिवडा. सुरुवात करूया रेसिपीला. प्रथम आपण पातळ पोहे निवडून स्वच्छ करून घ्यायचे आणि कढईमध्ये भाजायला घ्यायचे आहे. हे पोहे तुम्हाला कुरकुरीत हवे असतील तर एक टिप बघूया. हे पोहे भाजत असताना आपण यामध्ये थोडे मीठ वापरणार आहोत भाजायला, यामुळे तुमचे पोहे नक्कीच कुरकुरीत राहतील. आता आपण हे पोहे भाजून घेऊया. सुरुवातीला मंद आचेवर भाजून घ्यायचे. जर लवकर भाजले जात नसतील तर थोडा स्पीड गॅसचा करावा आणि भाजून घ्यावेत. फक्त हे पोहे भाजताना जळायला नको, त्यामुळे भाजताना कढईसुद्धा जरा जाड हवी. हात लावून आपण बघून घेऊया, पोहे कुरकुरीत झालेले आहेत. आता आपले हे पोहे तयार झालेले आहेत भाजून. हे भाजलेले पोहे आपण एका भांड्यात काढून घ्यायचे आहेत. यानंतर पुन्हा दुसरे पोहे घेऊन आपण भाजून घेऊया. सुरुवातीला जसे आपण मीठ टाकले होते तसेच पुन्हा एकदा आपण मीठ टाकून भाजून घ्यायचे आहेत हे पोहे. अशा पद्धतीने भाजून झाल्यानंतर आपण पुन्हा एकदा बघून घ्यायचे की हे पोहे व्यवस्थित भाजले आहेत की नाही. हे व्यवस्थित पोहे झाल्यानंतर पुन्हा पहिल्या भांड्यातच आपण हे पोहे काढून घ्यायचे. यानंतर तेल गरम करून यात सर्वात आधी शेंगदाणे तळून घेणार आहोत. शेंगदाणे चांगले तळून झाल्यानंतर हे आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. शेंगदाणे तळून झाल्यानंतर आपण काजू तळून घेणार आहोत. काजू तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकतात, हवे असतील तर घाला, नाही घातले तरी चालतात. काजू तळून तेही आपण या भांड्यातच काढून घ्यायचे आहे. काजू नंतर घालूया आपण खोबऱ्याचे काप. खोबऱ्याचे कापसुद्धा लालसर होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. लालसर तळून झाल्यानंतर हे काप आपण ताटात काढून घेऊया. यानंतर पंढरपुरी डाळ घ्यायची आहे, ती सुद्धा आपण तेलामध्ये तळून घेणार आहोत. ही सुद्धा लालसर होईपर्यंत तळून घ्यायची आहे. तळून झाल्यानंतर ही सुद्धा आपण ताटामध्ये काढून घ्यायची आहे. यानंतर आपण घेणार आहोत लसूण. लसूण हा सोलून बारीक कट करून घ्यायचा आहे, तो सुद्धा लालसर होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. लसूण तळून झाल्यानंतर तो सुद्धा आपण ताटामध्ये काढून घेणार आहोत.
लसूण तळून झाल्यानंतर आपण यामध्ये हिरव्या मिरच्यांचे कट केलेले तुकडे तळून घेणार आहोत. ते सुद्धा असे चांगले लालसर होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. यानंतरची वस्तू आहे कढीपत्ता. कढीपत्ता स्वच्छ धुवून कोरडा करून तळायला टाकायचा. तळून झाल्यानंतर तो सुद्धा आपण ताटात काढून घेणार आहोत. हे सर्व जिन्नस तळून झाल्यानंतर कढईतील तेल काढून घ्यायचे आहे. गाळणीने गाळून घ्यायचे आणि पुन्हा कढईत तेल घ्यायचे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये मोहरी आणि तीळ घालून परतवून घ्यायचे. या दोन्हीही जिन्नस घेतल्यानंतर यामध्ये हळद आणि हिंग आपल्या चवीनुसार आणि तुम्हाला जसा कलर हवा आहे त्या पद्धतीने हळदीचा वापर करायचा आहे. हे जिन्नस परतवून झाल्यानंतर ताटामध्ये आपण जेवढेही पदार्थ तळून घेतलेले आहे ते सर्व या फोडणीमध्ये घ्यायचे आहे आणि परतवायला घ्यायचे. यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेत आहोत आणि परतवून घ्यायचे. सगळे जिन्नस आता एकजीव करायचे. हे जिन्नस एकजीव झाल्यानंतर आपण जो पोह्यांचा चिवडा भाजून घेतलेला होता त्यावर सर्व जिन्नस घालून घ्यायचे आणि हे सर्व जिन्नस एकत्र करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपण पोहे आणि सर्व जिन्नस एकजीव करून घेणार आहोत. यामुळे सर्व मसाला, हळद या पोह्यांना लागणार आहे. आता सगळ्या शेवटी एकच वस्तू आपली घालायची राहिलेली आहे. चवीकरता आपण पिठी साखर वापरणार आहोत. पिठी साखरेमुळे अतिशय सुंदर चव या पोह्यांना येते. आपल्या चवीनुसार ही पिठी साखर वापरायची आहे. या पोह्यांकरता मी 2 चमचे पिठी साखर वापरलेली आहे. तुम्हाला साध्या मिठाऐवजी जर सैंधव नमक वापरायचे असतील तर त्याचाही तुम्ही वापर करू शकता. हे पोहे आपले आता तयार झालेले आहे. पातळ पोह्यांचा चिवडा आपला तयार झालेला आहे. आवडला असेल तर कृपया एक लाईक जरूर करा.